बसू काय? पडले तर नेणार ना गाडीपर्यंत मला तुम्ही?
मंडळ कुठल्याही गोष्टीला जबाबदार राहणार नाही. गाडीपर्यंत स्वतःहून यायचं आहे, मोडू देत तुटू देत, गाडीतनं घरात फेकण्यात येईल.
बाई बघितलं काय नवरा माझा असा करतोय मला.
मंडळाची जबाबदारी इथपर्यंत आणण्याची होती. कार्यकर्ते उतरात.
हा बसले बसले, जिंकले जिंकले. चला फोटो घ्या मस्तपैकी, म्हणजे समजायला पाहिजेत मी पण झाडावरती चढू शकते.
झाडावरती?
झाडावरती चढले मी.
पाय लागायला जमिनीला.
अरे नाही बघ, हे बघ, खरं खरं सांगा, पाय लागतोय का सांगा जरा जमिनीला.
शांत बसा, फोटो घे.
होय, झाडावरती जमिनीला खाली पाय लागतोय का सांगा जरा, सांगा ना.
इकडं बघ, हल नकोस.
पुढे चालेल ना? ए हे बघा, मी बसलोय वरती आणि नवरा बसलाय खालती. ए धाडस लागतंय वरती बसायला, धाडस
दाखवा.
वय झालंय, वय झालंय, वय झालंय तुझं. काटे झाडाला.
सावकाश सावकाश.
अगं बाई, बस बस बस.
कोल्हापूर वर बाबा घे बाबा. बस काय रे, बस काय,
फोटो घ्या दोनच.
बस काय,
बस काय बघतोस काय रागानं?
झाड चढलं वाघाने.
झाड
तुझं रागाने झाड चढलं वाघाने.
चल चल, ये खाली, ये खाली.
तू उतर, मी उतर तिकडून.
मला धर, मी उतरतो. चलो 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 चलो, झाले झाडावर चढून झाले, आता जाऊया खाली. चला.